मला फार मज्जा आली रे. मला असं वाटतं की आपण जेव्हा ॲक्टर बनतो त्यावेळेला किंवा आपण लहानाचे जेव्हा मोठे होत असतो आणि जेव्हा आपण हिंदी चित्रपटांमधल्या हिरोईन्सना बघत असतो की असं ते बर्फात शिफॉनच्या साड्या नेसून डान्स करत असतात वगैरे, आणि असं आपल्याला वाटतं काय मस्त ना, किती भारी. तर ते मला करायला मिळेल हे मला चित्रपट स्वीकारला तेव्हा माहिती नव्हतं, कारण तोपर्यंत असं काही लुक डिझाईन झाला नव्हता. त्यानंतर मग लुकवर चर्चा झाली, मग तो लुक डिझाईन झाला. आणि शूटिंगला जायच्या 3 दिवस आधी मला अशी भीती वाटायला लागली की 0 डिग्री दिसतंय इकडे टेम्परेचर, आपण जो काय हा धाडसी निर्णय म्हणतो, हा मी घालेन स्लीवलेस, मला काही फरक नाही पडत, मी घालेन, तर ते कसं आपण निभावणार आहोत मला माहिती नाही. पण मला आठवत आहे पहिला दिवस होता माझा आणि सचित आणि मी म्हणालो आणि तो म्हणाला की पुकारमधल्या माधुरी दीक्षितची आठवण झाली, त्या तिचं ते जे गाणं येतंय त्या गाण्याबद्दलची. आणि मग माझ्या डोक्यात तोच लूप राहिला आणि मग म्हटलं जर माधुरी दीक्षितनी हे केलंय आणि आपले ती इन्स्पिरेशन आणि मोटिवेशन आहे, आपण रोज सकाळी उठून स्वतःला सांगायचं मी हे करू शकते आणि मी हे करणार. सो तो एक भाग झाला अनुभव म्हणून. एवढ्या थंडीत फार ॲक्च्युली थर्मल वगैरे न वापरता, कारण स्लीवलेस ब्लाऊजमध्ये कुठे थर्मल वापरणार.